नमस्कार मित्रांनो, 21 ऑगस्ट रोजी राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे. काही शेतकऱ्यांना 22 ऑगस्टला पैसे जमा झाल्याचा मेसेज आला आहे, परंतु अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पैसे पात्र असून सुद्धा जमा झालेले नाही आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना अजून नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही त्यांना तो हप्ता मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे, जेणेकरून त्यांच्या बँक खात्यात नमोचा हप्ता हा लगेच जमा होईल, याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे? तर ज्या शेतकऱ्यांची eKYC ही पूर्ण आहे, ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक आहे, ज्या शेतकऱ्यांचे जमिनीचे रेकॉर्ड हे पोर्टलवरती अपडेट केलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता हा मिळालेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 21 आणि 22 तारखेला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जमा झालेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा हप्ता हा जमा झाला नाही त्यांना हा हप्ता घेण्यासाठी नेमके काय करावे लागणार आहे? तर मित्रांनो, काही असे सुद्धा शेतकरी आहेत की ज्यांना pm kisan योजनेचे हप्ते हे नियमितपणे येत आहेत, परंतु त्यांना नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे मिळालेले नाही आहेत. तर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता घेण्यासाठी तुम्हाला नेमके हे काय करावे लागणार आहे? तर सगळ्यात आधी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट चेक करायची आहे की तुमचे बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक आहे किंवा नाही. कारण की जर तुमचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक नसेल तरीसुद्धा तुम्हाला हप्ता येण्यासाठी अडचण ही येत असते. कारण की मित्रांनो, बऱ्याचदा असे होते की आपले अगोदर ज्या बँकेत पैसे येतात ती बँक सोडून आपण इतर कुठल्याही बँकेत जर नवीन अकाउंट ओपन केलेले असेल आणि त्या ठिकाणी आपण आधार कार्डचा वापर करून आपले अकाउंट ओपन करत असतो, त्यामुळे आपले आधार कार्ड चुकून त्या बँकेला लिंक होते आणि अगोदर दिलेली बँकेला ते DBT link राहत नाही. त्यामुळे तुम्ही जी नवीन बँक खोललेली असेल त्या बँकेला जर तुमचे आधार लिंक झालेले असेल तर तुमचा नमोचा हप्ता हा त्या बँकेत गेलेला असेल, त्यामुळे तुम्ही त्या बँकेत सुद्धा चेक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरे महत्त्वाचे काम तुम्हाला असे करायचे आहे की pm kisan सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला तुमचे स्टेटस हे चेक करून घ्यायचे आहे. त्या ठिकाणी तुमची eKYC complete झालेली असली पाहिजे. त्याच्यानंतर तुमचे बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक असणे हे आवश्यक आहे. आणि त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला चेक करावी लागणार आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, त्या स्टेटसमध्ये तुमचा लँड सीडिंग ऑप्शन जो आहे तो एस दाखवायला पाहिजे. तर असे तिघे ऑप्शन जर तुमचे एस असतील, म्हणजे सर्व काही जर तुमचे ओके असेल, म्हणजे ज्यांची eKYC झालेली असेल, बँक आधार लिंक असेल, लँड सीडिंग ऑप्शन हा तुमचा एस दाखवत असेल आणि pm kisan सन्मान निधी योजनेचे हप्तेसुद्धा तुम्हाला जर मिळत असतील तर अशा कंडिशनमध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्यांनी आपापल्या तालुक्यातील कृषी कार्यालयामध्ये जाऊन संबंधित अधिकाऱ्याला हा प्रॉब्लेम सांगायचा आहे की आमचे सर्व काही ओके आहे आणि आम्हाला pm kisan सन्मान निधी योजनेचे हप्तेसुद्धा मिळत आहेत, परंतु नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे आम्हाला येत नाही आहेत. तर त्या ठिकाणी ही गोष्ट तुम्ही त्या अधिकाऱ्याला सांगायची आहे आणि त्यांच्याकडून तुमचा हा प्रॉब्लेम दुरुस्त केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक तुम्हाला हाच एक पर्याय आहे, कारण की दुसरा कुठलाही पर्याय तुम्हाला या ठिकाणी नाही आहे. एकतर तुम्हाला कृषी ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला भेटावं लागणार आहे किंवा मग तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये जाऊन याबाबत तुम्हाला चर्चा करावी लागणार आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे मिळू शकतील, जर तुमचे या ठिकाणी सर्व काही ओके असेल तर. आणि या तिन्ही ऑप्शनपैकी जर समजा तुमचा एखादी नो असेल, म्हणजेच तुमची eKYC no असेल किंवा बँक खाते तुमच्या आधार कार्डसोबत लिंक नसेल किंवा मग तुमचा लँड सीडिंग ऑप्शन हा नो दाखवत असेल, तर अशा कंडिशनमध्ये ती त्रुटी तुम्हाला दुरुस्त करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच मग तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे हे मिळू शकतील.